एक मोठी बातमी पाहूयात. वाल्मिक कराडनं जामिनासाठी अर्ज मागे घेतला. जामीन अर्ज बिनशर्त मागे घेतलेला आहे. आज केज न्यायालयात सुनावणी होणार होती आणि आताची ब्रेकिंग आपण पाहतोय की वाल्मिक कराडनं जामीन अर्ज बिनशर्त मागे घेतलाय. आज केज न्यायालयात या प्रकरणी सुनावणी होणार होती. कराडचा जामिनासाठीचा अर्ज मागे घेण्यात आलाय. बीड सरपंच हर हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी समजला जाणारा वाल्मिक कराड याचा आता जामीन अर्ज मागे घेण्यात आलाय. एक मोठी बातमी पाहूयात. वाल्मिक कराडनं जामिनासाठी अर्ज मागे घेतला. जामीन अर्ज बिनशर्त मागे घेतलेला आहे. आज केज न्यायालयात सुनावणी होणार होती आणि आताची ब्रेकिंग आपण पाहतोय की वाल्मिक कराडनं जामीन अर्ज बिनशर्त मागे घेतलाय. आज केज न्यायालयात या प्रकरणी सुनावणी होणार होती. कराडचा जामिनासाठीचा अर्ज मागे घेण्यात आलाय. बीड सरपंच हर हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी समजला जाणारा वाल्मिक कराड याचा आता जामीन अर्ज मागे घेण्यात आलाय.